शहीद मेजर कौस्तुभ राणे यांच्या वाढदिवसाच्या आदल्या दिवशी भारतानं दहशतवाद्यांचे तळ नष्ट केले. कौस्तुभ राणे यांच्या वाढदिवसाची ही एक प्रकारे भेट असल्याचं कौस्तुभ राणे यांच्या पत्नी कनिका राणे यांनी म्हटलंय. भारत आता दुसरा गाल कधीच पुढं करणार नाही असं भारतीय सैन्यानं पाकिस्तानला दाखवून दिलं असल्याचं मत कनिका राणे यांनी Zee 24 तासशी बोलताना व्यक्त केलं आहे.
आज पाकिस्तानला भारताने दिलेल्या उत्तरावरती शहीद मेजर कौस्तुभ राणे यांच्या पत्नी कनिका राणे आपल्यासोबत आहेत आणि त्यांच्यावरती त्यांची नेमकी प्रतिक्रिया काय हे आम्हाला जाणून घ्यायला आवडेल. भारताने जे आज केलं आहे त्याची इच्छा फार पूर्वीपासून तुमच्या मनात होती का आणि आज कोणते भाव मनी दाटून येत आहे?
खरं तर आज मला खूप अभिमान आणि गर्व वाटतोय आपल्या इंडियन आर्म्ड फोर्सेसवर. हे मला ऑब्व्हियसली जेव्हापासून ह्या इन्सिडेंट झाला आहे, मेजर राणेंचा ऑपरेशन, जेव्हा त्यांनी तो ऑपरेशन मागच्या वर्षी केला तेव्हापासून माझ्या मनात अशी एक इच्छा होती की हे करायचं आणि खरं तर मला काहीतरी त्यात कॉन्ट्रीब्युशन करायला मिळेल की नाही ते होती. पण आज इंडियन आर्म्ड फोर्सेस हे जे करून दाखवलं आहे, त्यांनी हे जगाभराला दाखवलं आहे की आता ते गप्प बसणार नाहीत आणि त्यांचा दुसरा गाल तर कधीच समोर करणार नाही आहेत.
जे दुःख तुम्ही बघितलं आहे ते इतर अनेक 40 जवानांच्या कुटुंबियांनी बघितलं, त्यांना आज काय समाधान मिळते त्यांच्या वतीने तुम्ही काही सांगू शकाल का?
समाधान हे आहे की आता खरं सांगू तर मला माझ्या स्वतःच्या मनात मला असं वाटतंय की मेजर राणे उभे आहेत आणि मला हे सांगतायत की मी आधीही देशाचं रक्षण करत होतो आणि आत्ताही करतोय. हे एक त्यांच्यातर्फे मला वाटतं की त्यांनी केलेलं काहीतरी आणि मला वाटतं आताही जे बाकीचे शहीदांची फॅमिली आहे त्यांनाही हेच वाटत असेल की कुठेतरी त्यांचे ते जवान जो ते कुठेतरी त्यांचे ते हजबंड कुठेतरी उभे आहेत आणि अजूनही देशाचं हे अशा तर्फे अशा करून ते रक्षण करतायत.
मुळात भारतीय सैन्याने आज जे काम केलेलं आहे त्याच्यामुळे अनेक तरुण मंडळी जे आहेत, अनेक पालक जे आहेत त्यांना कुठेतरी आपल्या मुलांनी पुन्हा एकदा सैन्यात जावं, त्या युनिफॉर्ममध्ये येऊन सैन्यावरती अशी एखादी छानशी कर्तबगारी जागवावी किंवा देशाचं नाव मोठं करावं असं वाटण्याची इच्छा प्रबळ होईल का?
अगदी. आणि मला वाटतं की हे झालं पाहिजे सुद्धा, कारण आता आज आपल्या देशाला याची गरज आहे आणि त्याच्यापेक्षाही आपल्याला गरज आहे त्या जवानांच्या मागे खंबीरपणाने उभं राहण्याची आणि त्यांना सपोर्ट करायची.
व्हिडिओ जर्नलिस्ट प्रकाश चव्हाणसह सुस्मिता भदाणे, झी मीडिया, Mumbai.